सध्या राज्यामध्ये शिवसेना ठाकरे गट असो की शरद पवार गट असो, या दोन्ही गटामध्ये बंडाळी झाल्यानंतर राज्यामध्ये राजकारण ढवळून निघालेलं आहे. या विषयावर माझ्यासोबत बोलण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार ashok wankhede आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही या सगळ्या विषयावर कसं बघताय सर?
भाजपचं राजकारण हे फुटीरवादी राजकारण आहे. भाजप राजकारणात नेहमी समोरासमोर लढाई होते. तुमच्यात किती दम आहे, आमच्यात किती दम आहे मतदार सांगतात, परंतु तुमची पार्टी फोडून आम्ही सरकार बनवतो, त्याला उधार का सिंदूर म्हणतात. हे उधारीवर दुसऱ्यांच्या कुबड्यावर यांची राज्य आहेत. तसं पाहिलं पूर्ण भारतात तर गुजरात सोडलं तर त्यांचं स्वतःचं राज्य कुठेच नाही. आसाममध्ये राज्य आहे तर मुख्यमंत्री काँग्रेसचा आहे. उत्तर प्रदेशमध्ये राज्य आहे तर 135 सीट्स BSPने दिलेल्या आहे त्यांना. त्यामुळे पूर्ण देशात गुजरात सोडलं तर त्यांचं ती गुजरातची रिजनल पार्टी झालेली आहे. त्यामुळं तोडा फोडा राज्य करा ही इंग्रजांची जी प्रवृत्ती होती त्याच प्रवृत्तीनं ते राज्य करतात आणि त्यांची मानसिकताही तीच आहे. परंतु प्रत्येक राज्याचं राजकारणाचं एक जो एक तासीर ज्याला म्हणतो आपण, त्याचा जो स्वभाव असतो तो वेगळा असतो. महाराष्ट्राच्या स्वभावात गद्दारी हे नकोच. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठ्यांना लागलेली कीड जी होती महाराष्ट्र साम्राज्याला ती गद्दारीची होती. त्यामुळे जे सोडून गेले ते त्यांना गद्दार म्हणतात. हिंदुत्वाच्या नावाखाली एकनाथ शिंदे गेले, आता ते NCP सोबत राज्यात आहेत. आता हिंदुत्व कुठे गेलं त्यांचं? BJPमध्ये नरेंद्र मोदींना फार मोठा माणूस मानणारा अजित पवार जेव्हा नरेंद्र मोदी त्यांना म्हणत होते की हे सबसे करप्ट पार्टी आहे आणि दादा चक्की पिसिंग अँड जेल गोईंग, आता फडणवीस सोबत आटा खाईंग, हे जे आहे हे सत्तेचं लोणी खाण्यासाठी एकत्र जाणारे हे हापासलेले, सत्तेचे हापासलेले लोक आहेत. यांना महाराष्ट्राच्या भल्याचं, लोकांच्या भल्याचं, शेतकऱ्याचं, गोरगरिबांचे हे फक्त नावं घेतात तोंडातनं.
एकीकडे आपण बघतोय की सध्या मोदी सरकारकडून मोदी येतो गॅरंटी अशा गावखेड्यातली रथयात्रा फिरवल्या जात आहे, याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल?
हा वारकऱ्यांचा प्रदेश आहे, यांना रथयात्रा नवीन नव्हे. देवाची भक्ती आम्हाला कोणी सांगू नये. भक्तिमय प्रदेश आहे हा. हजारो लाखो लोक वारकरी विठ्ठलाच्या पायाशी जातात, परंतु जाताना ते शेतकरी आपल्या शेतात धान्य पिकवून जातात, शेताला वाऱ्यावर सोडून जात नाहीत. हा प्रदेश आहे तो. या प्रदेशामध्ये या रथयात्रांनी काही काम होणार नाही. दुसरी गोष्ट, मोदींची गॅरंटी आम्ही पण मानतो. मोदींची गॅरंटी महागाईची गॅरंटी आहे, मोदीची गॅरंटी अराजकताची गॅरंटी आहे, मोदीची गॅरंटी संविधान समाप्त करण्याची गॅरंटी आहे, मोदीची गॅरंटी महागाईची गॅरंटी आहे, मोदीची गॅरंटी दलित आणि पीडित आणि जे शोषित लोक आहेत त्यांचं अजून दमन व्हावं, त्यांना अजून चिडून टाकावं याची गॅरंटी म्हणजे नरेंद्र मोदी आहे. दोन उद्योगपतीची तिजोरी भरण्याची गॅरंटी म्हणजे नरेंद्र मोदी आहे. नरेंद्र मोदीची स्वतःची गॅरंटी काय आहे?
त्यांची स्वतःची गॅरंटी काय आहे? 2-5 करोड नोकऱ्या देणार होते, कुठे होते? 15 लाख येणार होते, कुठे होते? 100 दिवसात महागाई निपटवणारा कुठे होता मोदी? नोटबंदीनंतर आतंकवाद खतम करणारा मोदी कुठे गेला? गुजरातसारखा विकास प्रत्येक राज्याचा करणारा कुठे गेला? त्याच गुजरातमध्ये रोड नाही आहे, त्याच गुजरातमध्ये एका दलितांनी गॉगल घातला तर त्याला लोक मारतात. दलित गॉगल घालू शकत नाही त्या गुजरातमध्ये, तो काय गॅरंटी देणार दुसऱ्या प्रदेशामध्ये दलितांना आणि शोषितांना? माझी जात एकच आहे, गरीब आहे. त्याची जात फक्त सत्तेचं लोणी खाणाऱ्यांची जात आहे, ती गॅरंटी आहे मोदींची.
शेवटचा प्रश्न आहे, वानखेडे हे फक्त भाजप विरोधातच बोलतात असा एक सूर सध्या एक गटाकडून केला जातो, याकडे तुम्ही काय सांगाल?
वानखडे भाजपाबद्दल विरुद्ध बोलतात या लोकांनी परवाच्या दिवशी ज्या लोकांनी मला भाषणासाठी बोलावलं राष्ट्रवादी काँग्रेसनी, त्याच रात्री भाषणाच्या एक दिवस अगोदर जितेंद्र आव्हाडचे कपडे उतरवणाराही ashok wankhedech. 3 राज्यात जेव्हा काँग्रेस हारली तेव्हा काँग्रेसचे 9 विलन कोण आहेत हे सांगणारा ashok wankhede. 3 राज्यांमध्ये जर काँग्रेस जिंकून आली तर यांना माज येईल आणि इंडिया गठबंधन तोडेल हा सांगणारा ashok wankhede. ashok वानखडेला सत्तेला प्रश्न विचारतो, पत्रकार म्हणून जगतो. सत्तेला प्रश्न विचारणार जेव्हा मी, तेव्हा सत्तेत असणारा प्रत्येकाला त्रास होणार. त्यामुळे जे जे सत्तेत असतात त्यांना मी सत्ताविरोधी वाटतो. आज भाजपा सत्तेत आहे त्यांना मी विरोधी वाटतो. UPAचं सरकार असताना हेच भाजपावाले प्रवक्ता सारखं टीव्हीवर म्हणायचे, देखिए वरिष्ठ पत्रकार ashok wankhede ये देखिए सच्चाई की बात कर रहे हैं. त्यावेळेला आम्ही कोळसा घोटाळा काढला तर त्यावेळेला त्यांना आम्ही जवळचे वाटलो होतो. आम्ही सत्तेचं लोणी खाणारे माकड नव्हे.
नक्कीच आपण बघतोय की ज्येष्ठ पत्रकार वानखेडे यांनी सांगितले की जे कोणी सत्तेत असेल आम्ही त्यांच्या विरोधात आवाज उठवणार, हीच आमची खरी पत्रकारिता आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.